Nashik जिल्ह्यात पेसा भरती संदर्भात जे आंदोलन सुरू आहे त्या विषयात दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पंचायत राजचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्यासोबत बैठक झाली. नाशिकमध्ये पेसा 17 संवर्गातील पदभरतीसाठी गेल्या 20 दिवसांपासून उपोषण करणाऱ्या आंदोलकांच्या शिष्टमंडळाला ही भेट जनजाती सुरक्षा मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी घडवून आणली. या विषयावर सविस्तर चर्चा झाली असून लवकरच प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यामध्ये विवेक करमोडा पालघर, विनायक सुरतने, ॲडव्होकेट गोरक्ष चौधरी व दिल्लीचे प्रशासनिक प्रमुख शरद चव्हाण, वयम चळवळीचे मिलिंद थत्ते, हेमंत ठाकरे, आदिवासी 13 जिल्हे 17 संवर्ग कृती समिती महाराष्ट्र राज्य अंकुश राजेंद्र चव्हाण, नंदू छबू भोये यांच्यासह उपस्थित होते. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांना समक्ष भेटून जनजाती सुरक्षा मंच आणि आदिवासी 17 संवर्ग 17 जिल्हे पेसा पदभरती कृती समिती महाराष्ट्र राज्य आणि वयम चळवळ यांनी निवेदन दिले. त्यावेळी ग्रामविकास विभागाशी संबंधित 5 संवर्गातील सर्व पेसा पदभरती राज्यपालांच्या आदेशानुसार 31 ऑगस्टच्या आधी पूर्ण करू असे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.